नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बोला काकू.
4 घंटे झाले आम्ही आहोत इथं.
हा, कोणाडीला चालले का?
हो.
4 घंट्यापासून गावाखेड्यामध्ये धामण्यामध्ये चालले, बस नाही आली 4 घंट्यापासून.
हो, धामणे आमने.
काय त्रास झाला तुम्हाला?
बसू बसू त्रास नाही तर का, पाय पाणी नाही प्यायला, काही नाही. मग आता कवर थांबावं आम्ही येतो.
तुम्ही कुठे चालले काका?
गाव झालो.
कोण्या गावले?
खडी बोलली.
मतदान करायले?
हो हो, उद्या.
हा, उद्या मतदान आहे ना? किती घंट्यापासून इथं आहे?
काय?
हा? काय काय आहे काकू? काकू इकडे या.
हा, म्हणतो मतदान आणि आम्हाला त्रास आहे ते येतं बसू बसू.
हो हो बरोबर.
मग आम्हाला भूक लागून गेली, आम्ही हो, मग मग मतदान करावंच लागल ना.
मतदान करावंच लागेल ना उद्या?
भूकत आहे ना, ते येतं बसून आहो आम्ही कवाच.
तुमची आज इथं खूप मोठी गैरसोय झाली.
नाही तर का.
बघू शकता हे नागरिकांचा आक्रोश आहे या ठिकाणी. तुम्ही कुठे चालले?
आम्ही भाषणी गावाकडा. आम्हाला इथं किती टायमापासून उभे जाऊ.
किती वेळपासून उभे आहे इथं?
2 घंट्यापासून.
2 घंट्यापासून उभे आहे. बस नाही आली?
नाही आलीच नाही.
काय इथल्या डेपो मॅनेजरला भेटले का तुम्ही?
काय भेटत आहे, तिथे गेलो तर ते सांगते काय तिकडे पाहत बसा, आम्ही काय सांगावं मग?
खरं नाही म्हणते बस.
मग जाण्याचं कसं मग आता?
मग आम्ही आता ऑटो पाहतो जातो.
ऑटोकडे निघालो होतो आम्ही, ऑटो करण्यासाठी. हा.
हा?
ऑटोला जास्त पैसे घेते.
हा.
आता एक 35 रुपयाचं काम 50 नाही 100 घेते.
हे सगळी जे तुम्हाला जाण्याची सोय नाही होऊ राहिली, याला कोण जबाबदार आहे?
गव्हर्नमेंट.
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 कोण नाही जबाबदार?
पण निवडणुकीला बस पाठवणे महत्वाचं आहे ना?
पण इकडे लोकांची सोय करणं जरुरी आहे ना. आता उमरेडहून 50 रुपये तिकीट घेऊन टाकली आहे. मग
नक्कीच जे आहे निवडणुकीचे जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्यांना पाठवणे. हा बोला काकाजी.
बाजारगाव जायचं आहे.
हा, किती वेळपासून आहे तुम्ही बस स्टँडवर?
12 वाजतापासून.
12 वाजतापासून बस नाही मिळाली?
नाही, 2 2:15. बसा नाही म्हणते.
बघू शकता किती जे आहे हे जे प्रवासी आहे आपल्या गावाकडे निघालेले आहे, पण मात्र यांना किती त्रास होताना या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण दृश्य जे आहे जे नागपूरच्या गणेशपेठ बस स्टँडवरून मी तुम्हाला दाखवत आहे. मोठी अशी गर्दी आहे नागरिकांची आणि त्यांना त्यांच्या गावी जायचं आहे. बरेचशा लोकांना मतदान सुद्धा उद्या करायचं आहे, पण मात्र जाण्याची सोय शासनामार्फत करण्यात आली नसल्याने मोठा प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. जवळपास नागपूरच्या बस डेपोमधून जो आहे एक सूचना लावण्यात आलेली आहे. मी तुम्हाला ते सूचना सुद्धा दाखवणार आहो. हे सूचना बघा तुम्ही, हे या ठिकाणी सूचना लावण्यात आली आहे. ते सूचना सुद्धा मी वाचून दाखवतो की प्रवाशांना सूचित करण्यात येते की सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नागपूर विभागाची 245 वाहने कामगिरीकरिता लागलेली असल्यामुळे दिनांक 18/4/2024 व 19/4/2024 च्या दरम्यान वाहनांची कमतरता राहणार असल्यामुळे काही मार्गावरील वाहतूक बंद असण्याची शक्यता राहील, याची नोंद घ्यावी, अशी नोटीस जे आहे हे या बसस्टँडवर चिपकवलेली आहे. पण मात्र कुठलाही प्रवासी आपल्या गावावरून निघतो, पण त्यांना ह्या सूचनेची कल्पना नसते. पण मात्र बरेचसे जे प्रवासी आहे ते या ठिकाणी येऊन अडकलेले आहे. त्यांच्या जाण्याची सोय या ठिकाणी शासनामार्फत करण्यात आली नाही. ज्याप्रमाणे अधिकाऱ्यांना त्यांच्या पोलिंग बूथवर पोहोचण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचप्रमाणे नागरिकांची सुद्धा सोय करणे हे शासनाचं कर्तव्य आहे. पण मात्र तसं या ठिकाणी आज आढळून येत नाही आहे. बरेचसे प्रवासी आपण बघू शकता बसलेले आहे सकाळपासून. हे आहे, हे छोटे छोटे बाळ सुद्धा घेऊन आलेले आहे, हे सुद्धा दाखवतात. ताई, कुठून आले तुम्ही? या इकडे थोडं.
नागपूरवरूनच.
नागपूर कुठे चालले बरं?
कळमेश्वर.
कळमेश्वरला चालले. किती वेळ झाला?
बस आता अर्धा तास.
अर्धा तास मधून झाला का? कळमेश्वरला चालले कशासाठी? मतदान लग्नाला.
लग्नाला, लग्नाला.
बरेचसे बघा मतदानही करायचं आहे आणि ठिकाणी लग्न सराई असल्यामुळे बरेचसे जे प्रवासी आहे ते लग्नाला सुद्धा जात आहे. पण मात्र एकंदरीतच हे जे दृश्य आहे नागपूरच्या गणेशपेठ चं दृश्य मी तुम्हाला दाखवत आहो. बरेचसे प्रवासी आहे या ठिकाणी आपल्याला परेशान होताना दिसत आहे. जवळपास सकाळपासून काही प्रवासी या ठिकाणी आले आहे. 3-3 4-4 तास झाले, पण त्यांना अजूनपर्यंत बस मिळालेली नाही आहे. याकडे सुद्धा परिवहन मंत्र्यांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे होतं, कारण नक्कीच जे आहे पोलिंग बूथवर अधिकारी पोहोचविण्यासाठी 245 जेव्हा गाड्या लागतील तर तेव्हा कुठेतरी प्रवाशांची गैरसोय होईल. यासाठी प्रायव्हेट गाड्या सुद्धा या शासनामार्फत लावायला पाहिजे होत्या, पण तसं न केल्यामुळं इथे प्रवाशांची गैरसोय आपल्याला होताना दिसत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बरेचसे तुम्ही
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।